SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कायद्याच्या बालेकिल्ल्यात गुंडांची दहशत सुरूच. चिवडा दुकानावर अज्ञात टवाळखोरांचा कोयता आणि दगडाने हल्ला. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या द्वारका परिसरात काही गुंडांनी दहशत निर्माण करून कराडबंधू चिवडा दुकानावर कोयता आणि दगडाने हल्ला करत दुकानाचे नुकसान केले आहे. या हल्ल्याची घटना CCTVमध्ये कैद झाली असून नाशिक पोलिसांकडून तपास सुरू आहे. निश्चितच गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी पोलिसांचे नाशिक शहरात आटोकाट प्रयत्न सुरू असूनही गुन्हेगारीने पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. बघूयात पोलीस प्रशासन आता काय कारवाई करणार, याकडे सर्व नाशिककरांचे लक्ष लागून आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.